हॅलो फ्रेंड, जय आदिवासी. तर पहा, मी आता लग्नाला आले. नवरदेव पारण्या आलाय आता. बघू शकता तुम्ही, ह्या माझ्या सासूबाई चालल्यात. सासूबाईच्या भावाच्या पोरीचं लग्न आहे, तर त्या लग्नाला मी आले. तर खूप आदिवासी भाव बहिणी खूप साऱ्या आल्या. आता इकडं ह्या माझ्याकडे पाहत्यात. ही माझी जाऊबाई पण आली, आम्ही दोघी संगत आलो. लाजू राहिली ती एक. हे पाहुणे रावळे, ते नवरदेव, ते तिकडे नवरदेव पारणे आले. तर आता लग्न लागायला टाइम आहे अजून. तर बघू शकता तुम्ही, मंडप बिंडप दिलेला आहे छान. देवाचं मंदिर आहे तिथे. कोणत्या देवाचं मंदिर आहे ग?
विचारावं लागतं भैरवाचं.
भैरोबाचं, भैरोबाचं मंदिर आहे. अं, दाजी कुठं गेले मला सापडना. दाजी ते तिकडं दाजी दिसणार नाही तर ते तिथं दाजी दिसले का? हॅलो करा, हॅलो करा ना, हॅलो. हा दिसले दिसले, आता दिसले. हार फुलं घ्या. आदिवासी महिला खूप आल्यात, सगळे आदिवासी येत आहे. इकडं काही, हे इकडं काही, तिकडं काही. लय मोठे पाहुणे रावळे आलेत मग. आवाज येत नसेल.
पाऊस यायला लागले
सामान पण खूप आलंय. अं, ते काय ग, याला काय म्हणतात ग?
खूप आहे आता. तुला पाऊस यायला का?
हा हा, कपाट कपाट.
मला विचारते काय आहे कपाट.
आणि मेकअप आरसा पण आलाय, सामान खूप आलंय. आणि हे कूलर आहे ना, हा हा, ती ती कूलर आहे. हे इकडे रॅक आहे, भरपूर सामान आलंय. अं, बरण्या बिरण्या आणि हंडा, भांडे फिंडे हे सगळे जास्त आले तर. आणि हे वर बाप इकडे बघा मामा, इकडे बघा, हे वर बाप येत. हॅलो करा, हॅलो करा, इकडे बघा आधी हॅलो करा. त्यांच्या माग गडबड आहे आता, वर बापाच्या माग गडबड आहे. आणि वर माय कुठे गेल्या काही बाई? वर माय कुठे येत? वर माय कुठे गेल्या काही?
आपल्याला गिना अक्षता गिना
अक्षता, अक्षता घेऊन राहिले सगळे. आता मला पण अक्षता घ्यायची आहे.
तर भावांनो, लई पाऊस आलाय भावांनो. तर लग्नाचा सारा पचंबा झालाय. तर काही नाही हरकत आता तसंच आहे. सगळं पब्लिक मंडप मध्ये ते तिकडे नवरदेव पण मन सभा मंडपात आलंय आणि मांडव तिकडे सगळा भिजलाय. तर सगळा राडा राडा झालाय. इकडे पब्लिक सगळं काकाला हिवाळले आणि माझी जाऊबाई पण हिवाळली काकाडी. तर हे बघू शकता तुम्ही, सगळं पब्लिक भिजलंय. काही भिजले, काही कोरडे येत, हिवाळ्यात काही काकाडीत, काही त्या ताईले काकाडे वाटतंय. आणि बाजू तिकडे उभे राहिले तर माणसात सर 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 पाऊस होती. ते बघा इकडे एवढा पाऊस झालाय, किती पाऊस आहे. थंडी वाजते, मी पण भिजले.
पाऊस उघडलं जायचं तर.
नवरी अजून आली नाही, अजून नवरीला आणायचंय. आता वर वराडी सगळे भिजून काकडून काकडून निवडून निवडून. तर आता पूर्ण संपूर्ण ब्लॉग पाहायला विसरू नका. मी नवरी पण दाखवेन, नवरी पण काकाडे असेल आता.
नवरीच्या अंगावर टाकायचं नाही, नुसतं सगळं सांगायला लागली.
नाही ग. तर फ्रेंड बघूया आता नवरी पाहायला विसरू नका, नवरी कशी आहे कशी नाही. तर नक्की शेवटपर्यंत मला माझा ब्लॉग पहा. तर ते बघा पब्लिक लई हिवाळलंय आता, सगळ्या महिला सगळ्या पोरी. तर मित्रांनो एक तास झालाय पाऊस काय उघडायचं नावच घ्यायलाय. पावसातच नवरीला घेऊन आलेत. ते बघा तुम्ही, कुठे गेलो. हा हे नवरी, नवरीला पावसातच घेऊन आले तर पाऊस काय उघडाना झालाय. तर हे बघा नवरी दिसली असेल नवरी. हा ये नवरी माझी बहीण, बघितली का नवरी? हा तर संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कसा नाही तर कमेंट मध्ये सांगा. आणि हो बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा, लाईक करा. पाऊस लई लागू राहिला, मला थंडी वाजू राहिली. तर अजून पाऊस उघडलेला नाही. आयो किती पाऊस आले अजून. तर बाय बाय टाटा, जय आदिवासी. भावांनो, हे दादा मला भेटले तर हे माझे रील्स पाहतेत, खूप मला सपोर्ट करते.
टाकळी टाकळी भान, श्रीरामपूर तालुका.
श्रीरामपूर टाकळी भांती झाली येते हे पाहुणे. तर मला नव्हतं वाटलं लग्नात मला पण फॅन भेटतील माझ्यावाले. तर खूप धन्यवाद दादा तुमचं. तर तेव्हा मला भेटले इथं, तर खूप आनंद झाला मला, म्हणजे भेटले म्हणून. तर धन्यवाद करा, जय आदिवासी करा.
जय आदिवासी.